Pip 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 pip.
अबे काय बे?
धन्या, ए धन्या, बीडीसाठी 10 रुपये देणार रे, देना देना, काही कर पण बीडीसाठी 10 रुपये देना रे.
हा? बे मामाचे पैसे नाही बे. बे पैसे नाही बे. अबे का अबे पैसा नाही, पैसे नाही म्हटलं तू.
ए मी सांगतो नाही, तू बीडीसाठी 10 रुपये दे म्हणजे दे, कुठून नाही नाही तर मी सोडल्याशिवाय सोडत नाही.
अबे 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 मी काय चोऱ्या करू का बे? अबे चोऱ्या करू का मी? कुठून देऊ तुला पैसे? कुठून आणू पैसे? पैसा आले का त्या?
मला पैसा म्हणशील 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 म्हणशील, हा म्हणशील म्हणशील म्हणशील
बे, अरे बापरे, अरे माझ्या मा मेलो का? अबे बया, अबा मालक,
अरे अंकुश, अरे आपल्या घरचा नोकर आहे, नोकर, आणि तुझ्या सेवेसाठी त्याला या घरात ठेवलाय. अरे कळत कसं नाही तुला?
बाबा मला सेवा बिवा काहीच समजे नाही, मला फक्त बीडीसाठी 10 रुपये पाहिजे.
हा? म्हणजे तू या बिडीसाठी 10 रुपये हवे होते म्हणून याला मारत होतास? 10 रुपये हवे होते तुला?
हा
हा?
मालक,
हे घे, हे घे. थांब, ए, तरी शांत राहा.
अ मालक कसा मुलगा आहे हो तुमचा?
ए तू कसा रे?
अ मालक कुत्र्यासारखा मारला हो. मी का साधा माणूस आहे का?
हा?
I am Spiderman. सुपाक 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 मागून मारला,
अबे तर तू जसा सुपक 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 करतेस ना, तसंच याचे काम ऐकायचे, सुपक सुपक सुपक.
हा आहे का नाही?
हे घे, ए अंकुश, हे घे 10 रुपये.
हा हा
हा, तुला बिडीसाठी 10 रुपये पाहिजेत ना, हे घे.
हा बाबा आता काम झालं, मी येतो दुकानातून बीडी घेऊन येतो.
ए अंकुश, अरे आधी जेवण तर करून जा.
हा बाबा जेवण बिवण मला काही नको, मला फक्त नाही का बिळी पाहिजे, बिळी. हा आता मी गाडीवर जातो आणि बिळी घेऊन येतो. हा त्या धनीराम सोनवाण्याच्या दुकानात. हा ए धन्या,
लय मारलं का मालक?
अरे
किती जोराने मारलं.
ए धन्या, ए धनिया.
अरे अंकुश,
का बे? मालक बघा ना, काय म्हणता मालक, छोटे मालक.
धनिया, गांडीवर बस ना.
हा?
ये गांडीवर बस.
बे!
चल ना धनीराम सोनवण्याच्या दुकानात जाऊ.
अरे गाडीवर गाडीवर बस.
मग हा कसा वेगळा काहीतरी बोलला ना.
बस ना बे धनिया, गांडीवर बस ना.
बे! मालक.
अरे जा रे बाबा.
बस ये.
अगोदर मारलं मालक त्याला इकडून.
चांगला बस.
हा.
हा, मारतो की का?
हा.
पिक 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 पिक. बाबा बाबा बाबा, खाजवते मस्त.
औषध आणून देतो.
हा हा.
हा. काय फोडला का? फोडला का? अबे दिसत नाही का बे भोकऱ्या? अबे मांग पाहून लात मारत जा.
अरे तुला ठाऊक आहे का
अरे माझ्या मा, आता काय काय विकेट गेली माणसाची, LBW झाला माणूस.
अरे धनीराम, तुला ठाऊक आहे?
अरे बापरे.
अरे बाबा, त्याला समजून घेण्याचा प्रयत्न कर.
अरे काय आता इन्शुरन्स काढलाय का बॉडीचं? काय मला तुम्ही?
अरे त्याला माहिती ममता दे, हळू बोलायचं, प्रेमानं बोलायचं त्याच्यासोबत, म्हणजे तुला समजून घेईल तो.
अरे अरे त्याच्या ममतेच्या चक्कर मध्ये मी एखादा नाहीसा होऊन जाईल. जोरानं मारलं मालक, मी मलम बिलम लावतो का.
बघितलंस परमेश्वरा, बघितलंस माझा संसार? एकीकडे अंकुशच्या रूपानं एक छोटस किरण दाखवलंस, तर दुसरीकडे निराशेचा काळा कुठ्ठ अंधार. ही नियती बघा ना, ही नियती बघा ना कसा खेळ खेळते माझ्या जीवनाशी. पण नियती, तू किती आडवी आलीस ना तरी मी तुला शेवटच्या क्षणापर्यंत जिंकू देणार नाही. अंकुश, अंकुश माझा मुलगा वेडा आहे. तो वेडा असला तरी या प्रतापराव राणेचा एकुलता एक वारस आहे. या प्रतापराव राणेच्या संपत्तीचा एकुलता एक वारस, आणि त्या वारसाचं जतन करून राणे घराण्याची वंश वेल वाढवायची असेल तर एकच उपाय, आणि तो म्हणजे अंकुशचं लग्न. पण माझ्या वेड्या मुलाला मुलगी देणार तरी कोण? खरंच किती अभागी आहे माझा मुलगा. आणि त्याही पेक्षा त्या जन्माला घालणारा हा बाप किती दुर्दैवी आहे.
तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू.
होय रंगा.
असं काय घडलं की तुमच्या डोळ्याने गंगा यमुनानं वाट मोकळी केली?
काही नाही रे.
काम नाही सर.
अंकुशच्या लग्नाच्या विवेंचनेनं माझं मन दाटून आलं.
अंकुशच्या.